जनसामान्यांसाठी आपले आयुष्य झिजवणारे देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, संघर्षयोद्धा लोकनेते शरद पवार यांना उदंड दीर्घायुष्य लाभावे यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुरबाड तालुक्याच्या वतीने घोडदेश्वर शिवमंदिर येथे रुद्राभिषेक करून शरद पवार यांना दीर्घायुष्य लाभो यासाठी मनोभावे प्रार्थना करण्यात आली. शरद पवार यांनी महाराष्ट्रात नव्हे तर देशात अनेकांना राजकारणात मोठे केले, पण अशा विकृतींना आज त्यांचा विसर पडला आहे. अशा विकृती चुकीच्या लोकांसोबत राहिल्यामुळे असे बोलत राहतील, पण आम्ही अशा लोकांना महत्त्व देत नाही. शेतकरी, युवा वर्ग, महिला, कामगार, सर्वसामान्य नागरिक यासाठी असलेले पवार साहेबांचे योगदान कधीही विसरणारे नाही. आम्हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे व जनतेचे पवार साहेबांच्या पाठीशी असलेले प्रेम कधीच कमी होणार नाही, अशा भावना दीपक वाघचौडे यांनी यावेळी व्यक्त केल्या. यावेळी रुद्राभिषेक प्रसंगी मुरबाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष विलास भावर्थे, निलेश शिंदे, उपाध्यक्ष एकनाथ घुडे, बुधाजी खंडागळे, सरचिटणीस निवृत्ती केंबारी, ओबीसी तालुका अध्यक्ष शिवाजी धानके, मुरबाड शहर अध्यक्ष तेजस व्यापारी, मुरबाड शहर युवक अध्यक्ष अभिषेक डुंकवाल, सेवादल अध्यक्ष शिवाजी नवले, सामाजिक न्याय अध्यक्ष संजीव चंदने, उपाध्यक्ष राजेश मोहिते, सरचिटणीस भाविक चन्ने, तालुका चिटणीस काशीनाथ माळी, संतोष हरड, जितेंद्र देशमुख आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
यांच्या रुद्राभिषेक आम्ही संकल्प केलेला आहे सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी की पवार साहेबांना उदंड दीर्घायुष्य, निरोगी दीर्घायुष्य लाभू दे. पवार साहेबांनी अनेक कार्यकर्ते, नेते घडवले या महाराष्ट्रात, देशामध्ये. त्या पवार साहेबांवर टीका करणाऱ्यांना बळ मिळू दे. पवार साहेबांवर टीका करणाऱ्यांना बळ काय मिळू दे की पवार साहेबांना अनेक कार्यकर्त्यांना जरी तयार केले असले त्यांना तो विसर पडलेले, पण सर्वसामान्य गोरगरीब नागरिक, शेतकरी, कामगार, कष्ट, युवा वर्ग हा पवार साहेबांच्या सोबत आहे. आम्ही पाहतो की महाराष्ट्रात उठलं सुटलं वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांच्या माध्यमातून ईडी सरकार असेल, अनेक सरकार असतील, ते आमच्या पवार साहेबांना, रोहित दादांना, जयंत पाटील साहेबांना, आव्हाड साहेबांना, सुप्रियाताईंना वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून टॉर्चर करण्याचा प्रयत्न करीत आहेत. आम्ही याचा या आमच्या नेत्यांना बळशक्ती मिळावी, त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं, आदरणीय पवार साहेबांना दीर्घ आयुष्य लाभावं यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुरबाड शहर तालुक्याच्या वतीने आज शिवशंकर भोलेनाथाला रुद्राभिषेक केलेला आहे. आणि मी आम्ही या माध्यमातून आपल्याला हे सूचित करू इच्छितो की पवार साहेबांच्या मागे तळागाळातील कष्टकरी, कामगार, युवा वर्ग, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. जरी कोणी गेले असतील तरी ते लाभार्थी आणि या लाभार्थ्यांनी फक्त पवार साहेबांची साथ सोडलेली आहे. सर्वसामान्य कार्यकर्ता जो आजही इथंच आहे, सर्वसामान्य युवा वर्ग आजही इथंच आहे, सर्वसामान्य शेतकरी ज्यांच्यासाठी पवार साहेबांचे पंचावन्न वर्षाचे योगदान आहे त्या असे सर्व इथे सोबत आहेत. त्यामुळे हे आदरणीय पवार साहेबांना उदंड आयुष्य लाभू दे आम्ही आपल्या माध्यमातून हे सूचित करू इच्छितो आणि आमचे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.